नमस्कार. कोल्हापूर विधानसभेचा उमेदवार ठरला, अजित पवारांनी थेट नाव जाहीर केलं. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. राज्यामध्ये लवकरच विधानसभा निवडणुकीचं बिगुल वाजणार आहे. त्यापूर्वी राज्यातील सर्व पक्षांनी जोरदार तयारी सुरू केली असून दौरे आणि बैठकाचे सत्र वाढले आहे. त्याच पार्श्वभूमीवर ajit pawar यांची जनसन्मान यात्रा सुरू आहे, तर sharad pawar गटाची शिवस्वराज्य यात्रा सुरू आहे. उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी गुलाबी जॅकेटसह प्रचार करायला सुरुवात केली आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये मोठा फटका बसल्यानंतर आता ajit pawar विधानसभा निवडणुकीच्या तयारीला लागले आहेत. ajit pawar हे कोल्हापूर दौऱ्यावर आहेत. यावेळी जिल्ह्याचा आढावा घेताना ajit pawar यांनी थेट कोल्हापूरमधील विधानसभा निवडणुकीसाठी उमेदवारीचे नाव घोषित केलं आहे. ajit pawar हे कोल्हापूरमध्ये होते, त्यावेळी त्यांनी जिल्ह्याची पाहणी केली. तसेच विधानसभेच्या पार्श्वभूमीवर पक्षाचा आढावा एक बैठकही घेण्यात आली. यावेळी ajit pawar यांनी कोल्हापूरमधील एका उमेदवाराचं नाव देखील स्पष्ट केलं आहे. कागल विधानसभा मतदारसंघातून हसन मुश्रीफ निवडणूक लढतील असं ajit pawar यांनी जाहीर केलं. ajit pawar यांनी हसन मुश्रीफ यांचे नाव जाहीर करताच ajit pawar गटातील समर्थकांमध्ये उत्साहपूर्ण वातावरण दिसून आलं. मात्र राजकीय वर्तुळामध्ये चर्चांना उधाण आलं आहे. ajit pawar यांनी थेट उमेदवारी जाहीर केल्यामुळे महायुतीमध्ये हालचाली सुरू झाल्या. तसेच इतर पक्षातील इच्छुकांची नाराजी समोर येत असल्याचंही बोललं जात आहे. कोल्हापूरचा कागल विधानसभा मतदारसंघ नेहमीच राजकीय वर्तुळामध्ये चर्चेत राहिला आहे. कागलमध्ये नेहमीच राजकीय समीकरण आणि चुरशीची लढत दिसून आली आहे. यापूर्वी विधानसभा निवडणूक 2019ला भाजपाने समरजित घाटगे यांचे तिकीट नाकारले होते. त्यामुळे भाजपामध्ये बंडखोरी झाली. घाटगे यांनी अपक्ष निवडणूक लढवली होती, पण 2019ला त्यांना यश मिळालं नाही. त्यावेळी राष्ट्रवादीचे नेते हसन मुश्रीफ विजयी झाले होते. पुन्हा यंदाच्या निवडणुकीला देखील समरजित घाटगे लढण्यास इच्छुक आहेत. भाजपाकडून तिकीट मिळावं आणि महायुतीचे अधिकृत उमेदवार होण्यासाठी ते प्रयत्नशील आहेत. मात्र ajit pawar यांनी थेट मुश्रीफांचं नाव जाहीर केल्यानं पुन्हा एकदा समरजित घाटगे यांचा भ्रमनिरास झाला आहे. त्यामुळे राजकीय हालचालींना वेग आला आहे. हसन मुश्रीफ हे सध्या ajit pawar यांच्यासोबत असून ते कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री देखील आहेत. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.